बदलापूरमधल्या एका नामांकित शाळेमध्ये स्वच्छतागृहात दोन लहान मुलींवर लैंगिक अत्याचार झाले. लहान म्हणजे केवळ चार वर्षांच्या या दोन मुली होत्या आणि त्यांच्यावर हा सगळा लैंगिक अत्याचार झाला. तर ज्या शाळेमध्ये हा सगळा प्रकार घडला त्या शाळेमध्ये घुसून आंदोलकांनी तोडफोड केल्याचं सुद्धा पाहायला मिळते आणि त्याच ठिकाणी सध्या आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्यासोबत आहेत. कपिल, खरं तर बदलापूरकरांचा आक्रोश सध्या पाहायला मिळतोय. एकीकडे रेल रोको आंदोलन केलं जातंय तर दुसरीकडे शाळेमध्ये घुसून शाळेची सुद्धा या सगळ्या पालकांनी तोडफोड केल्याचं पाहायला मिळते. तिथली परिस्थिती सध्या नेमकी काय आहे?
आपण थेट दृश्य पाहूया. ही शाळा, त्या शाळेच्या इथे आता पोलिसांचा कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. पोलीस बंदोबस्त आहे. शाळेतून इथून जी लोकं आली होती त्या लोकांना इथून दूर करण्याचा जो प्रयत्न होता तो यशस्वी झाला असं बोलू शकतो आपण. इथे तर कोणतीही लोकं नाही आहेत, नागरिक नाहीत, परंतु पोलिसांचा मात्र कडक बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हा पूर्ण परिसर जो आहे त्या परिसरातली जी दुकानं आहेत ती अजूनही बंद आहेत, अजूनही उघडलेली नाही आहेत. म्हणजे पूर्ण आपण बदलापूरचा जर आढावा घेतला तर पूर्ण बदलापूरमध्ये ऐंशी टक्के ही दुकानं या घटनेनंतर बंद आहेत, अजूनही उघडली नाही आहेत. छोटी मोठी दुकानंही उघडली नाहीत. तुम्ही बघू शकता दृश्यामध्ये अजूनही दुकानं ही बंद आहेत आणि शाळेच्या बाहेर पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. काही वेळापूर्वी ह्याच शाळेचे इथे दगडफेक झाली होती, इथे शाळेची तोडफोड करण्यात आली होती आणि आता मात्र इथे शाळेमध्ये पोलिसांचा कडक बंदोबस्त आहे. इथे इथे जी लोकं आहेत यांना पांगवण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. मात्र रेल्वे स्टेशन जे आहे, रेल्वे परिसर आहे, तिथे अजूनही आंदोलन करते आहेत, अजूनही नागरिक तिथे पालक आहेत, नागरिक आहेत आणि त्यांचं आंदोलन अजूनही सुरू आहे. इथलं जे आंदोलन आहे इथे संपलेलं आहे, इथे थांबवलेलं आहे पोलिसांनी, परंतु पोलिसांचा कडक बंदोबस्त शाळेच्या आतमध्ये तुम्हाला दिसतोय. तुम्ही बघू शकता.
दुसरं, या केसमध्ये फाशी होण्यासाठी आपल्याला ही केस फास्टॅग कोर्टामध्ये चालवावी लागेल. ती प्रक्रिया देखील ती प्रक्रिया देखील आपण तात्काळ पूर्ण करत आहोत. ही केस चालवण्यासाठी आपल्याला जे अतिशय प्रभावी असे विशेष सरकारी वकील आहेत त्यांची नियुक्ती देखील करत आहोत. त्यामुळे तुमची जी मागणी आहे फाशी, ती निश्चितपणे होईल, यासाठी आपण सर्व कटिबद्ध आहोत. चला, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. आणि जर ही फाशी होणारच आहे तर आपण आपल्या सोता कामा नये. मला वाटतं कसल्याही परिस्थितीत अत्यंत तातडीनं हा विषय सर्व स्तरांवर घेण्यात आलेला आहे. तुमच्या भावनांशी आम्ही एक हजार टक्के सहमत आहोत की जशी तुमची मुलगी आहे तशी आमची देखील मुलगी आहे. त्यामुळे कसल्याही परिस्थितीत हे होणारच आहे. ते देखील होईल, ते देखील होईल. ठीक आहे. पुन्हा एकदा भारत माता की, भारत माता की. कसल्याही परिस्थितीत आपण राजू हत्येचा पुरावे सोडता कामा नये. यांना शुभेच्छा.
वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी यावेळी आंदोलकांशी बातचीत केलेली आहे. फाशीची शिक्षा तुमची ही मागणी अतिशय योग्य असल्याचं त्यांनी म्हटलंय. मात्र फाशीची शिक्षा देण्यासाठी हा खटला खरं तर फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा लागेल आणि त्यानंतरच फाशीची शिक्षा देता येईल असं या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे थोडासा संयम राखा, थोडंसं शांत राहा असं आवाहन पोलीस अधिकाऱ्यांनी केलंय.
आता या ठिकाणचे डीसीपी यांनी आपल्याला जे आश्वासन दिलेलं आहे तुमच्या आंदोलनकर्त्यांपैकी काहींनी सांगितलं लेखी स्वरूपात पाहिजे, हे लेखी स्वरूपात द्यायला आम्ही तयार आहोत, हे आम्ही लेखी स्वरूपात द्यायला तयार आहोत. आता या क्षणाला या कायद्यामध्ये फाशीची तरतूद आहे, फाशीची तरतूद आहे. डीसीपी साहेबांनी आता या ठिकाणी कृपा करून तुम्हा सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, जवळपास सकाळी दहा वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे, सकाळी पाच वाजल्यापासून आंदोलन सुरू आहे, सकाळी पाच वाजल्यापासून आंदोलन तुमचं सुरू आहे.
साहेब, तुम्ही काही हालचालच करू शकत नाही अशा परिस्थिती आहे. मी ट्रॅक ट्रॅकवर आहे, ट्रॅकवर मला उभा पण राहता येत नाहीये.
तुमच्या आंदोलनात सहमत आहे.
हो ना, पण आता काय मला सांगितलं
फाशीची शिक्षा नक्कीच दिली जाईल असं एक प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांनी आश्वस्त केलेलं आहे. मात्र आजच्या आज फाशी द्या अशी मागणी या आंदोलकांनी लावून धरली. गेल्या पाच तासांहून अधिक काळ झालेला आहे. हे आंदोलक ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी मध्यस्थीचा प्रयत्न केला, मात्र त्यांना यश येताना काही दिसत नाही.
तुम्ही ज्या काही मागण्या मांडत आहात त्या मागण्यांशी प्रशासन आणि शासन पूर्णतः सहमत आहे, शंभर टक्के सहमत आहे.
सुरुवात झाली. हा, त्याच्यानंतर गेले म्हणजे साडेसहा वाजल्यापासून दहा वाजेपर्यंत जमाव वाढतच गेला. दहा वाजे
या ताईने आता विचारलं की याच्यामध्ये ही शिक्षा कधीपर्यंत होऊ शकते.
प्रचंड घोषणाबाजी सुरू होती.
प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी म्हणून मी तुम्हाला सांगतो की अशा केसेस जलद गती न्यायालयात चालल्यानंतर अगदी फास्ट म्हणजे पंधरा ते महिनाभरामध्ये, पंधरा दिवस ते महिनाभरामध्ये असतील होते. तुम्हाला एवढी प्रोसिजर फॉलो करायला पाहिजे. कायद्यामध्ये यापूर्वी सुद्धा यापूर्वी सुद्धा जलद गती न्यायालयामध्ये ज्या केसेस चालल्या त्या लवकरात लवकर निकाली निघालेल्या आहेत. तुम्ही सहकार्य करणं अपेक्षित आहे. तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, पुन्हा एकदा विनंती करतो आहे, या ठिकाणी ते स्थानिक डीसीपी सुधाकर पठारे यांनी आपल्याला राज्यघटनेची आठवण दिली की योग्य ती जी प्रोसेस आहे ती फॉलो करण्याची जबाबदारी आमची आहे. इथे दादा आणि भगिनी यांनी आम्हाला सांगितलं की लेखी पाहिजे, आम्ही लेखी सुद्धा लिहून द्यायला तयार आहे. कृपा करून आपण हे समजून घ्या की पूर्ण तुमच्या आंदोलनातील मागण्यांशी प्रशासन पूर्णतः सहमत आहे, पूर्णतः. आणि याची दखल जी आहे हे सगळे जे चॅनल्स आहेत या चॅनलने महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये घेतलेली आहे. आता आपण आता याची दखल पूर्णतः घेतली गेलेली आपल्याला कल्पना आहे आणि त्याच्यामुळे आता मुंबई आपल्या लोकल जी आपली रेल्वे जी आहे ही मुंबईची जीवनवाहिनी बंद जीवनवाहिनी आहे, ती एवढा वेळ बंद करणे योग्य नाही. कृपा करून अनेकांना आपल्याला प्रशासनातर्फे पोलिसांतर्फे पुन्हा एकदा आवाहन करतो आहे की आपल्याला या ठिकाणी स्थानिक स्थानिक डीसीपी यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्हाला शासनाच्या सुद्धा त्या सूचना आहेत की यामध्ये लवकरात लवकर म्हणजे अगदी दोन तीन दिवसामध्ये याची चार्जशीट जाऊ शकते. तसेच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये लवकर.
लवकर यामध्ये निकाल लागेल आणि त्यांचे हे दोषी आहेत त्यांना कृपा करून, कृपा करून प्रशासनाची आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण रेल्वे ही रेल्वे ही मुंबईची आणि महा मुंबई उपनगराची जीवनवाहिनी आहे. ही जीवनवाहिनी बंद करून आपण अनेकांचं जीवित अधिक सुरक्षितता धोक्यात घालत आहोत. अनेक विद्यार्थी, अनेक महिला, अनेक वृद्ध व्यक्ती प्रवास करतात. आपल्याला या ठिकाणी आपण म्हणताय त्या पद्धतीने लेखी सुद्धा आम्ही आश्वासन देत आहोत, आम्ही लेखी सुद्धा आश्वासन देत आहोत. कृपया आपल्याला हे आश्वासन लेखी स्वरूपात सुद्धा देण्यात येईल. आपल्याला पुन्हा एकदा आव्हान आहे, विनंती आहे, पुन्हा एकदा आव्हान आहे, विनंती आहे की कृपा कृपा करून त्यामध्ये आपलं आंदोलन करताना येथे महिला भगिनी आहेत, आपण ज्या ठिकाणी उभे आहात ते सुरक्षित ठिकाण नाही आहे. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला सुरक्षित नाही आहे. धावताना आपल्याला एखाद्या महिलेला इजा पोहोचू शकते. कृपा करून कृपा करून आपण आपल्या महिला भगिनींचा विचार करा. आपल्या आपलं आंदोलन जे आहे त्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे. आपल्या आंदोलनाची दखल शासनाने घेतलेली आहे. माझी विनंती आहे आपल्यापैकी कोणीतरी या ठिकाणी येऊन आमच्या आपल्याशी संवाद साधावा आणि आव्हान आहे आपल्यापैकी कोणीही एकानं या काही काही बोलताय प्लीज ऐकून घ्या, प्लीज ऐकून घ्या. आम्ही आम्ही तुम्हाला आव्हान करतोय, आम्ही तर काही नाहीये, आम्ही की आपण एका समाजाचे घटक आहोत. आपला आमचं आपल्याला विनम्र आव्हान आहे, आपलं आंदोलन चालू राहू दे. मी आपल्याला आपल्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहे.
तोडगा निघणार असेल तर सांगा.
प्रशासन आपल्या आंदोलनाच्या
तोडगा काय निघणार असेल का? तोडगा निघणार नाही ना.
प्रशासन आपल्या आंदोलनाच्या विरोधात नाही आहे. तसं आपण विचार करा, सकाळपासून तुम्ही आंदोलन करताय आणि आम्ही तुमच्याशी संवादच साधतोय. आम्ही तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. कृपा करून यामध्ये आपण कृपा करून लक्षात घ्या. मगाशी तुम्हाला इथले जे डीसीपी आहेत यांनी आपल्याला प्रोसेस सांगितलेली आहे आणि आम्ही तुम्हाला हे लेखी आश्वासन द्यायला तयार आहोत. आम्ही हे लेखी आश्वासन द्यायला तयार आहोत. या ठिकाणी या ठिकाणी आम-, या ठिकाणी महिला भगिनी अनेक सकाळपासून आहेत, कोणी काही खाल्लेलं नाहीये. या ठिकाणी तुमची सुरक्षितता
सुद्धा आमच्या दृष्टीने महत्वाचे आहे. तुमची सुरक्षा आमच्या दृष्टीने महत्वाची आहे. आपल्याला विनम्र आव्हान आहे, हात जोडून.
Zee twenty-four Taas.